नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. सरकारी पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी. झाला हा मोठा निर्णय सरकारी पेन्शन धारकांच्या बाबतीत. जाणून घ्या कोणता निर्णय झालेला आहे सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा कित्येक वर्ष नोकरी करून निवृत्त झाला असाल आणि आता पेन्शन घेत असाल आणि तुमची पेन्शन जर तुम्हाला वेळेवर मिळत नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. RBIने बँकांना सांगितले आहे की जर पेन्शनधारकांना पेन्शन देण्यास उशीर होत असेल तर ते पेन्शनधारकांना वार्षिक 8% व्याज प्रदान करतील. या पावलाला पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती सुधारेल. RBIच्या निर्णयाचे मुख्य मुद्दे कोणते आहेत पहा मित्रांनो. पहिला मुख्य मुद्दा आहे, उशीर झाल्यास मिळणार आज 8% व्याज. मित्रांनो, RBI बँकेने स्पष्ट केले आहे की पेन्शनधारकांना मिळणारी मासिक पेन्शन किंवा थकबाकी जर वेळेवर मिळाले नाही तर बँकांना वर्षाला 8% व्याज पेन्शनधारकांना प्रदान करावा लागेल. हा व्याज मिळवण्यासाठी काही करण्याची गरज नाही, तो ऑटोमॅटिक पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केला जाईल. दुसरा मुद्दा आहे, व्याज आपोआप दिले जाईल. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी चांगली बातमी म्हणजे त्यांना व्याज मिळवण्यासाठी अर्ज किंवा तक्रार करण्याची गरज नाही. बँक स्वतःहून व्याज तुमच्या खात्यात प्रदान करेल. तिसरा मुद्दा आहे, 1 ऑक्टोबर 2008 पासून लागू. मित्रांनो, या सूचना 1 ऑक्टोबर 2008 पासून लागू केले जातील. जर का या तारखेनंतर कोणत्याही पेन्शनधारकांना पेन्शन किंवा थकबाकी मिळण्यास उशीर झाला असेल तर त्याच्यावर सुद्धा हा नियम लागू केला जाईल आणि व्याज दिला जाईल. बँकेला मिळालेल्या नवीन सूचना कोणत्या आहेत पहा मित्रांनो. RBIने बँकांना काही महत्त्वाचे पाऊल उचलण्यास सांगितले आहे, कारण की पेन्शन आणि थकबाकी देण्यास काही अडचण येऊ नये. पेन्शनचे ऑर्डर लवकर मागवा. बँकांना सल्ला देण्यात आला आहे की जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत सरकारी कार्यालयामधून पेन्शनचे ऑर्डर मागून घ्या, कारण की कसल्याही प्रकारचा उशीर नाही झाला पाहिजे. हेल्प डेस्कची व्यवस्था. मित्रांनो, संपूर्ण बँकांना त्यांच्या शाखामध्ये पेन्शन हेल्प डेस्क बनवा असं सूचना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे पेन्शनधारकांची जे काही तक्रार आहे ते वेळेवर सोडवली जाईल. कर्मचारी प्रशिक्षण. मित्रांनो, पेन्शन संबंधित कामासाठी विशेषतः प्रशिक्षण स्टाफ उपलब्ध करून द्या असे सांगितले आहे. पारदर्शकता बनवून ठेवा. मित्रांनो, बँकेची वेबसाईट आणि शाखेची सूचना सर्व जी काही माहिती आहे ती स्पष्टपणे दिली गेली पाहिजे. RBIनं बँकांना हे बजावून सांगितले आहे की पेन्शनर्स आणि खास करून ज्येष्ठ नागरिक बँकिंग सेवाच्या प्रती अधिक संवेदनशील असतात. त्यामुळे बँकेचे काम आहे की ज्येष्ठ नागरिकांचे सन्मानपूर्वक त्यांचे काम झाले पाहिजे. पेन्शनधारकांना काय होईल फायदा पहा मित्रांनो.
हा जर नियम लागू झाला तर सरकारी पेन्शनधारकांना अनेक फायदे होतील, जसे की आर्थिक नुकसान भरपाई, दुसरा आहे बँकेची जबाबदारी निश्चित आहे, तिसरा आहे पेन्शन प्रदान करण्यास उशीर होणार नाही आणि चौथा आहे चांगल्या ग्राहकांचा अनुभव. RBIचे हे पाऊल फक्त निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी चांगले नाही तर सोबतच बँकिंग सिस्टमला सुद्धा जबाबदार बनवेल. याने पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काची जी कमाई आहे ती अगदी वेळेवर मिळेल आणि जर का पेन्शन मिळण्यास उशीर झालाच तर त्याचा मोबदला सुद्धा दिला जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.